छत्रपती शिवाजी महाराजांच्या या धाडसी हल्ल्यानंतर 3 वर्ष पुण्यात तळ ठोकून बसलेला शाहिस्ते खान अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून पळून गेला आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात प्रवेश केला.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीनशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत गणपती बघायला, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे गणपती बसलेले आहेत, त्यामुळे आणि पुण्यामध्ये खूप मजा असते गणपती बघायची. डेकोरेशन तर एक से बडकर एक असतात आणि खूप छान वाटते. त्यामुळे मुलांना पण गणपती बघायचे, मला पण बघायचे होते. तर मग आम्ही सर्वजण मुलं आणि मिस्टर आणि मी आम्ही जाणार आहोत गणपती बघायला. तर चला मग आमच्यासोबत तुम्हाला पण दर्शन करवतो पुण्यातील गणपतीचे. तर चला मग, इकडे मी झालेली आहे मस्त रेडी आणि इकडे किट्टू पण रेडी आहे. किट्टू पण रेडी आहे. जॉकेट वगैरे घालून घेतली कारण की बाहेर खूप थंडी आहे. इकडे व्ह्यू पण मस्त रेडी आहे. तर चला आता जाऊया आपण मस्त गणपती बघायला. आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या पुण्यातील गणपतीचं. तर व्ह्यू झाले रेडी. व्ह्यूने मस्त कॅप बीप घातलेली आहे ना व्ह्यू ना, खूप थंडीगार हवा आहे. तर चला चला. चला व्ह्यू, चल ना बघायचं ना गणपती आहे ना.
गणपतीला भारी.
कलर आहे ना लाल नसते.
कसा असतो?
या वर्षी देखावे नाही तेवढे. हा नाही, मी सांगतो ना, आज गुरुवार आहे ना.
हा मी जातो, तू काढ माझ्या.
नमो नमः सिद्धिविनायक नमो आवडला? नमो नमः.
गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः.
पुढे जा ना थोडा.
श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टवि
आम्ही आलो मस्त गणपती बघायला, आहे ना किट्टू?
तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत. तू वयात आली फुलाग तसं मार्केट.
करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणारे लोक.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि.
माझं डोकं दिसतं.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डपावर थाप तुंतुण्याता, डपावर थाप तुंतुण्याता, डपावर थाप तुंतुण्याता, डपावर थाप तुंतुण्याता, शाहीर हा महाराष्ट्राचा.
त्याच पुण्यावर वरवंटा फिरवण्याचं स्वप्न शाहिस्ते खान बघत होता, कारण त्याच वेळी स्वराज्याचे धनी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले होते. म्हणूनच खानाचं फावलं होतं. लाल महालात बसलेल्या शाहिस्ते खानाला रोखण्यासाठी, पुण्याचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी.
आलं होतं राजगड घ्यायला, इथं प्रत्यक्ष जगदंबा बसली म्हणाव.
रावसाहेब, हे माझ्याकडे पुण्यांदा येणार बघा, यांचा काहीतरी बंदोबस्त करा पाहिजे.
शिवबा पन्हाळ्यावर अडकले म्हणून फावलंय त्या खानाचं.
हे सप्तशृंगवासिनी
भाऊसाहेब. शिवबा, शिवबा.
भाऊसाहेब.
हार कर वापस क्यों आए? हार कर वापस आ गए, हार कर वापस, हार वापस क्यों आए? हारे हुए लोग।
दहशत बसावी म्हणून खान काही ना काही कुरापात्या करतोय आणि म्हणूनच आम्ही शाहिस्त्याच्या मार्गावर बहिर्जींना पाठवलंय.
वैराज फार इस्कोट केलाय त्या खानानं. कोणतरी नामदार खान सरदार नेमलाय म्हणून. माणूस नाही शैतान आहे शैतान. माणसं जित्ती जाळून मारली होते ना.
त्याच्या पापांचे हिशोब त्याला चुकवावेच लागतील. या बहिर्जी, खानाची काय खबर?
राज, उद्याच्याला कारतलब खान 20,000ची फौज घेऊन उंबरखिंडीतून खाली कोकणात उतरतोय.
में हमने बदतमीजी की, इसका हमें बेहद अफसोस है हुजूर, बेहद अफसोस है हुजूर.
ए राज म्हण, राज. हा
राज. हम पे रहम कीजिए राजा जी, हमें जिंदा यहाँ से जाने दीजिए राजा जी.
आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं बघताना हा विचार करायला हवा होता कारतलब खान.
भूल हो गई राजा जी, भूल हो गई, हमें धन से जाने दीजिए, दोबारा ऐसी गलती नहीं करेंगे राजा जी, हमें जाने दीजिए.
शरण आलेल्याला मरण.
अरे रुको, कौन है वहां? अरे अरे बताओ कौन है?
कौन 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 हो तुम?
शिवाजी, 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 शिवाजी.
देखो शिवा, तुमने जो हमारा मुल्क काबिज किया है वो हमें वापस दे दो.
तुझा हा मुलूक तुझा केव्हापासून झाला? हे स्वराज्य तर रयतेच, शेतकऱ्यांचं आणि साधू संतांचं.
शिवाजी महाराजांच्या या धाडसी हल्ल्यानंतर 3 वर्ष पुण्यात तळ ठोकून बसलेला शाहिस्ते खान अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून पळून गेला आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात प्रवेश केला.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तर हे बघा, अशा पद्धतीनं गणपती होती आणि डेकोरेशन पण खूप छान होतं. तर बघू शकता, खूप मस्त मस्त डेकोरेशन केलं होतं. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.